नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे तीन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे तीनशे नव्वद क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे तीनशे बेचाळीस क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे दोनशे सत्तावीस क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे सात हजार दोनशे क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे एकशे पन्नास क्विंटल. किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये.